आजची जे स्टोरी आहे मित्रांनो, ही जी स्टोरी आहे डोंबिवलीमध्ये घडलेली एका मुलग्यासंगती घटना, त्याची स्टोरी आहे. आणि ही जी स्टोरी खूप भयानक आहे, ऐकल्यावरच अंगावर काटा येतो. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. त्या अगोदर तुम्ही आतापर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या. तुमच्याकडेही स्टोरी असेल तर मला कळवा, आपण आपल्या चॅनलला सांगू. तर चला आपण स्टोरीकडे वळूया. तर मित्रांनो, एक दिवशी काय होतं की हा जे मुलगा असतो त्याची 12thची एक्झाम होती. त्यानंतर त्याला सुट्ट्या लागतात. सुट्ट्या लागल्यानंतर तो विचार करतो घरी बसून काय करायचं, कारण त्यांची परिस्थिती पण खराब होती. तर त्यांनी विचार केला चला कामाला जाऊया. तर एका मित्राने त्याला कामाला लावून दिला. तोही तिथे जायचा. त्या मित्रांनी ह्याला कामाला लावून दिला. आता हे दोघं कामाला जायचे. आता ती जी कंपनी होती ती तिथे बिस्किट वगैरे बनायचे आणि हा मुलगा डोंबिवलीवरून भांडूपला जायचा कामाला. तर तिथे बिस्किट वगैरे बनायचे ना, तर त्यांना भरपूर म्हणजे असं खायला प्यायला भेटायचं. जसं जेवण वगैरे तिथंच असायचं, दूध प्यायला भेटायचं, वाराच्या दिवशी चिकन मटन हे ते असायचं, अंडी वगैरे बॉईल केलेली. तर ह्याची खूप मजा होती. आणि हा कसा 12वीला आणि ह्याला थोडंफार म्हणजे जिमचं पण वेड होतं. तर ह्याची खूप मजा व्हायची, तिकडं अंडी वगैरे भेटायची. आणि त्यानंतर त्यांनी काय केलं की जे जॉबला कंटिन्यू केलं, सगळे काही व्यवस्थित चाललेलं. पण तिकडे कसं असायचं, शिफ्ट द्यायची, first shift, second shift, third shift. तर जेव्हा फर्स्ट शिफ्ट असली तेव्हा त्याला काय नाही वाटायचं, पण सेकंड शिफ्टला तो थोडा घाबरायचा. कारण त्याला आहे ना त्याच्या घरी जायला म्हणजे डोंबिवली स्टेशनवरून वॉकिंग डिस्टन्स 20 मिनिट्स. त्यानंतर त्याच्या घरी जायला एक ब्रिज होता, जो ट्रेनचा ब्रिज असतो माहिती आहे ना, ट्रेन पास होती खाडीतून, ब्रिज असतो, तसा ब्रिज होता. आणि तिथून त्याला ते पार करायचं असायचं. आणि रात्रीचा टाईम, 11 वाजता ड्युटी संपणार, त्यानंतर घरी जाता म्हणजे का आपलं हे डोंबिवलीला जाता 11:30 11:45 होऊन जायची. तर त्यानंतर पुढे चालत जायचं, म्हणजे पकड ना 12 12:15 त्या ब्रिजपर्यंत जाता त्याला व्हायची. आणि ब्रिज क्रॉस केला का 5 मिनटाच्या अंतरावर त्यांचं घर होतं. तर हे असं होतं म्हणून तो ना जरा घाबरायचा. ते एक दिवशी काय झालं, वार होता आणि तो मित्रही जे सेकंड शिफ्ट असली का खूप दांडी मारायचा, तो कंटाळा करायचा. तर आता वार होता आणि तो मुलगा नव्हता आला, हा कामाला गेला आणि तिकडे जाऊन समजला का हा आला नाही आहे. मग ह्याने काय केलं, जायला जेव्हा निघाला तर एक मित्र बोलला, अरे मटण खूप बचले.
तर तू जाताना घेऊन जा. तर हा बोलला ठीक आहे. आणि खूप मटण होतं, त्याने एका डब्यात भरलं, जे टिफिन बॉक्स होता त्याच्यात भरलं आणि तो घेऊन आला नेहमीसारखा. स्टेशनला 11:30 11:45ला पोचला. तिथून परत वॉकिंग डिस्टन्स. आता त्या ब्रिजपाशी पोचला, तिथून मग त्याच्या मनात वगैरे काय नव्हतं, तो नॉर्मली चाललेला घरी. तर तो जेव्हा चालायला लागला तर ब्रिजवर कसं 100-100 मीटरच्या अंतरावर स्ट्रीट लाईट होती. तर त्याला आहे ना असं लांबून दिसलं की 6 ते 7 फुटाचा माणूस उभा आहे, म्हणजे लांब दिसलं त्याला. तर त्याला वाटलं कोणतरी असं मुलं एका म्हणजे खांद्यावर कशी बसल्यावर हाईट वाढते तसं त्याला वाटलं, पण त्याने इग्नोर केलं. आणि जसं जसं तो चालायला लागला तसं तसं जे तो 7 फुटाचा जे माणूस त्याला दिसत होता त्याच्या जवळजवळ यायला लागला. तर ह्यानी बघितलं आणि ह्याला जरा घाबरला हा. आता ह्याला वाटलं की कोणतरी म्हणजे मस्करी करते मुलं गावची, म्हणजे गावची म्हणजे त्यांच्या एरियाची. तर त्यांनी इग्नोर केलं. पण जसं जसं तो जवळ जायला लागला ना तर ती जे हाईटवाली व्यक्ती का भूत का काय असेल ते ते त्याच्या जवळ आलं एकदम. आता जवळ जसं आलं तसं हा ते बघून घाबरला, कारण त्याला मुंडकंच नव्हतं आणि 7 फूटचा माणूस. आणि मग लांबून बघितलं तेव्हा त्याला मुंडकं नव्हतं, पण जसं जवळ आला ना तसं त्याचा चेहरा आहे ना दिसायला लागला. आणि मग एकदम एका साईडला म्हणजे असं जळालेलं, म्हणजे एकदम घाण दिसत होतं. आणि हा आहे ना त्याच्यावर लक्षच देत नव्हता, हा दुसरीकडे बघत होता, म्हणजे खाली मान टाकून चाललेला. आणि तो जसं जवळ आला ना तर ह्यानी बघितलं का हा पोरं वोरं कोण नाही, हा तर काय वेगळंच आहे. आणि त्याने ना देवाचा धावा करायचा चालू केला. आणि त्यांच्या घरात कसं परडी देवीची म्हणजे कृपा आहे खूप चांगली, तर हा देवीचं नाव घ्यायला लागला, हे ते हे करायला लागला. आणि फार घामाघूम झालेला, कपडे बपडे सगळी ओली झालेली आणि अंगाचा असा थरकाप चाललेला. पण कसं बसं म्हणजे तो जो व्यक्ती होता ना, तो जो भूत का 7 फुटाचा माणूस का काय होतं भूतड, तर ते त्याच्या बाजूवरून गेलं, पण ह्याला काय नाही केलं. आता तो काय नाही केलं, नंतर ह्याने जे तिथून धाव घेतली घरापर्यंत, घरी गेला आणि आईला सांगितलं माझ्या संगती आज ब्रिजवर असं असं झालं. आई कशी देवीची भक्त होती, त्यांनी लगेच अंगारा वगैरे लावला आणि त्याला सांगितलं घाबरायची गरज नाही आहे, आणि तू काही हे करत नको जाऊ. तर ती बोलली, आतापर्यंत तुझ्या संगती कधीच झालं नाही, आज का झालं? तर तो बोलला, माहीत नाही. मग त्यांनी बॅग वगैरे खोलली, डबा वगैरे काढून दिला. बोलतो, डब्यात काय आहे? तर बोलले, चिकन आणले. बोलते, हां, मग ह्या चिकनमुळेच तो तुला दिसला आणि तुला हे तुझ्या संगती घडलं. तर आई बोलली, असं काय आणि जाऊ नको. तो बोलला, ठीक आहे. मग आईने ते यंत्र असतं देवीचं, ते यंत्र आणि अंगारा, तो अंगारा बॅगेत ठेवून दिला. ह्याला नव्हतं माहीत. आता हा काय ते विसरून गेला आणि त्याचं डेली रुटीन चालू होतं, पण ह्याच्या डोक्यात तेच का ते नेमकं होतं काय, तर ह्याला जाणून घ्यायचं होतं. मग ह्याने मुद्दाम परत वार होता, चिकन होतं तेव्हा ऑफिसला, मग त्याने काय केलं, मुद्दाम ते चिकन बॅगेत टाकून घेऊन आला. त्या दिवशी पण सेम, आणि सेम म्हणजे 11:30 11:45 झाले आणि 12पर्यंत त्या ब्रिजवर आला. आता ब्रिजवर जसा आला ना तसा त्या दिवशी तो माणूस तर दिसला नाही, पण एक बाई दिसली त्याला, रेड कलरची साडी घातलेली आणि हा चालला आहे आणि ती बाई पण समोरून येते. आणि हा जे माणूस त्या दिवशी त्याला दिसला का, तो त्याच्या मागं आणि हा मधी. आता तो म्हणजे विरुद्ध दिशेमध्ये चाललेला, तो जो माणूस होता ना, तो 7 फुटाचा भुतड, ते विरुद्ध दिशेमध्ये चाललेला आणि ही बाई समोरून येत होती. आता तो जो मागं माणूस होता ना, तो मोठ्या मोठ्याने ओरडायला लागला, आज तू गेला, आज तू संपला, आज तू गेला, आज तू संपला. आणि ह्याची पार म्हणजे अशी घाबरून फाटलेली, कारण त्या दिवशी तर एकच होतं, पण आज दोन दोन जणं आणि मागून असाही आवाज येतोय, तू गेला, तू आज तुझं संपला, आज गेला, हा आवाज यायला लागला. आणि ती जी बाई होती ना, ती समोरून यायला लागली. आता शीन काय होता, त्या बाईचं मुंडकंच नव्हतं, म्हणजे कुणी आत्ताच ताजं ताजं मुंडकं कापलं असेल ना आणि ते रक्ताच्या अशा धारा चाललेल्या, ते बघून हा खूप घाबरला. आणि ती बाई त्याला म्हणायला लागली, माझं मुंडकं बघ ना इथं पडले, दे ना उचलून मला, मला माझं मुंडकं पडले खाली, दे ना उचलून. तर हा त्याला बोलला, मी कशाला उचलू, तुझं तू उचल. म्हणजे हा तिच्या संगती बोलतो पण आहे हा मुलगा जे, मी कशाला उचलू, तुझं तू उचल. नाही नाही, तूच उचलून दे माझं मुंडकं, आता इथंच पडले, तूच घेऊन दे, उचलून दे. म्हणजे हे चाललंय. आणि त्याने जे त्याला माहीत होतं का माझ्या बॅगेमध्ये चिकन आहे म्हणून मला हे सगळं हे होते. आणि त्याला म्हणजे हे पण होतं की आईने माझ्या बॅगेत ते अंगारा वगैरे ठेवला आहे मला. आता त्याला माहीत होतं त्याला काय होणार नाही आहे, पण तरी तो कोणी घाबरणार, जरी आपल्याकडं सेफ्टी असली आणि असा प्रसंग आपल्यासमोर होत असेल तर कुणीही घाबरेल. तर हे बघून त्याची जाम म्हणजे असं टराकलेली पार, त्याला पाय म्हणजे पुढं ठेवायला तो घाबरत होता. आणि ती बाई अक्षरशः त्याला बोलत होती की बाबा माझं मुंडकं पडलं आहे, उचलून दे, बघ ना इथं पडलं आहे, शोधून दे ना, उचलून दे ना, तेच चालू होतं तिचं. मग शेवटी त्याने कसाबसा तिथून पाय काढला, देवाचं नाव घेतलं आणि जे तिथून पळ काढला, डायरेक्ट गावात गेला ना तिथंच थांबला. आणि तिथं बाहेरच एक जणाचा नळ होता, तो चालू केला आणि तोंड हातपाय पहिलं धुतलं. तर एक माणूस विचारायला लागला, काय रे काय झालं, एवढं का घाबरला आहे? मग त्याने सांगितलं माझ्या संगती असं असं झालं. तो बोलला घाबरू नको. मग तो माणूस त्याला घेऊन घरी गेला आणि त्याचा अवतार बघूनच त्याची आई समजली आज पण नक्की काहीतरी ह्याच्या संगती झाले. मग ते झालं. मग त्याच्या आईने अंगारा वगैरे लावला, हे ते केलं. त्याची आई बोलली आता ते काम सोडून दे. तर बोलला ठीक आहे. मग आई बोलली आज काय आणलं तू नॉनव्हेज? तर बोलली चिकन आणलं आहे. बोलतो ते आत्ताच्या आता बाहेर फेकून दे. आणि ते चिकन फेकून दिलं. आणि तो त्यानंतर कमसे कम 10-15 दिवस आजारीच होता. त्याचं म्हणजे पूर्ण अंग वगैरे गळून गेलेलं, त्याला काय होते ते समजत नव्हतं. मग ऑफिसमध्ये पण सांगितलं मला काही आता मी येणार नाही आणि मी सोडून देतो आहे जॉब हे ते. तर बॉस बोलले जोवर तो एखादा मुलगा मला भेटत नाही तोपर्यंत काम कर, कारण मला खूप लोड आहे आता कामाचा. तर हा म्हणजे नाहीच बोलत होता, पण रिक्वेस्ट केली बॉसनी आणि मग हा परत तिथं जायला लागला. आता एक वीक तर फर्स्ट शिफ्ट केली, परत सेकंड शिफ्टचा टायमिंग आला आणि ह्याची जाम टरकायची. आता सीन काय, त्यांच्या गावातला एक मुलगा पण जायचा कामाला, पण तो कसा लेट यायचा, 12:30ला, म्हणजे 12:30 12:45ला तो त्या ब्रिजपाशी असायचा. आता त्यांचं कसं होतं, हा 11:30ला पोचायचा आणि तो मुलगा 12:30 वाजता जसा डोंबिवली स्टेशनला असायचा. आता हा काय करायचा, त्या म्हणजे सोबत पाहिजे आणि त्यासाठी हा मुलगा त्याची वाट बघायचा 11:30 वाजेपासून 12 वाजेपर्यंत स्टेशनला बसून. मग तिथून हे दोघे मित्र संगती जायचे गावात. तर आणि मग काय झालं, तो दोघं संगती जायला लागले. मग ह्यानी पण नक्की केलं का आता नॉनव्हेज फॉनव्हेज काय आणायचं नाही, आपलं साधं सिंपल राहायचं. तर त्यांनी नॉनव्हेज वगैरे आणायचं बंद केलं आणि त्या मित्रासंगती मग जायला लागला. तर हा जेव्हा जायचा ना त्या मित्रासंगती, त्याला त्या टायमिंगमध्ये काय अनुभव तर झाला नाही, म्हणजे काय असं दिसलं वगैरे काय नाही. आणि ह्यानी त्या मित्राला काय सांगितलं नाही की माझ्या संगती असं असं घडले, नाही तर तोही घाबरायचा. पण ही लोकं जेव्हा त्या ब्रिजवरून जायचे ना, तर त्याला नुसता आवाज यायचा, म्हणजे कोणतरी त्याला असं आवाज येते, शुक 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 शुक, सतत असा आवाज यायचा. पण हा इग्नोर करायचा. असं थोडे दिवस चाललं. नंतर ऑफिसमध्ये एक दुसरा मुलगा भेटला आणि फायनली ह्यानी काम सोडून दिलं. तर ही होती एक डोंबिवलीची भयानक कथा, कहाणी, स्टोरी सांगू शकतो. तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी तुम्हाला? आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याकडे जरी स्टोरी असेल तर मला जरूर एक कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.